नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना जेयले आणि मी साफसफाई करून निवांत आराम करत होतोय. तितक्यातच ना मयूर इलो शाळेसून, कारण की त्यांच्या शाळेत उद्या ना रानभाजीचं प्रदर्शन असा. तर बघू शकता. आणि आता मी पायऱ्यात इलो पण आणि आता बघूया आमका किसली रानभाजी गावता ती. आणि आज आम्ही खोडेकरात जातलो. तर <laughs> चला मग. तर मी आता तुमका ना आमच्या असलं पायऱ्याचं होळ दाखयतय. मैरा बेटी माहीत होत मा मेला खोडेरा कितक्या आता चलत जाऊ खया. तर नाही हो, आमचं पायऱ्याचं होळ असा आहे का ना, पाणी खूप येतं. आता सध्या नाही हा, सध्या नाही म्हणजे जास्ती नाही, आता वरचा सगळा पाणी येतं. तर ना ही जी तुमका बारीकशी गल्ली दिसता ना, ज्याच्यासून मी जाते ते का ना आमच्यात पानं नसा म्हणतात. तर या पाणीसून मी आता जातोय पुढे. तडे मयूर चलचाचा. बस पाऊस अजून येऊक नाही, तसाच आमका ना पावसान पूर्ण ना एक किसली तर रानभाजी गावासर साथ देऊ बाई. सुक्या अंगान काम करूक बरं वाटता. SRP काकांची बावडी भरली. आता आम्ही ना खोडेकरात पोचलो. तर ह्याचं सगळं ठिकाण दिसता हे आमचं असा. ही सर आमचे काजी वगैरे असत. फारो पावसा जाऊया वरती.
होय.
चल ये. तर पहिलीच कोमची गावली हा. मयुरेशाक नशीब बेटी माहीत असं तू ना ही गाडी हा. चल पुढे आहे मराक द्या दादा कानकडा हा.
हा माहित.
आणखी खडा पुढे.
ते बघ. तिसा तू.
हो.
काढतो.
आणखी हा काय तो काढू काय हो
हो, तो तो काढतो.
खूप खतरनाक वाट असा आणि असं कोणी बेंदलेला पण नाही, कारण की आम्ही पूर्ण वरती इलो, एकदम वरच्या खोडेकारात. चल. तर ना बुरटात इल्यानंतर ना ह्या पाहुण्याची भेट घेऊची लागता. तर ही ताम असा बघू शकता, मैऱ्याक लागलेली. तर गावल्यात आमका, म्हणजे थोडेफार तरी कोमचे गावल्यात. आणि पावसाने ते आमच्यावर मोठे उपकार केल्यान की येऊक नाही. आणि मयुरा बाबा मी परत कधी येऊचं नाही, कारण की डेंजर, ते काय एकदा वाटे पण माहीत नाही. आणि खोडे आम्ही एकदम वरती बुरटात गेलेलो, कारण की काकांना ते का दाखवलेलं आणि वाईच वाईच बेटींची माहिती आहे, पण ता कसा खूप वरती जंगलात असल्यामुळे ना वाट नाही, काय नाही, काय नाही. आणि मम्मी आमची तडे आता ना वाट बघित असली, आमका ती अर्ध्या वाटेक गावलेली, विचार होती येऊ काय, पण आम्ही नको होतलं. तर आता आम्ही जातो घराक जाऊ. मंडळी बघू शकता इतके कॉम गावले आहेत, मी तुमका दाखवतो. हिसरात आम्ही सोललो ना. आता तुम्ही बघू शकता लाकडांपासून साकाव घातलेला. तर चला मग आता आम्ही घराक जाऊक जातो. खूप गावले आमका कोमचे, कोमचेच कोमचे झाले. चल ये मयुरा. ह्या घातल्या ना बांबू. तर ना आत्ताच मी आणि मयूर पायऱ्यासून इलो आणि ना श्रावण सुरू झालेला, त्याच्यामुळे ना आम्ही अशा एका जागे जातले जी सर अळमी येतात, तर जाऊन बघूया ते सर अळमी इली आहेत काय ती. म्हणजे मयूरचे दोन रानभाजींचा कलेक्शन जाताला. तर ना ह्या ठिकाणी दरवर्षी अळंबी येतात आणि लोकांनी वाट मळलेली आहे, म्हणजे कदाचित ती सर अळमी येऊन गेलेली असत. आणि माझ्या माहितीप्रमाणे खराच अळमी येऊन गेली आहेत आणि काढून पण कोणीतरी येलेली असत. दरवर्षी येतात एका जागीच अळमी सर, बघू शकता या फुलला. तर अशा प्रकारे असतात. म्हणजे आम्ही ना पायऱ्यात फिरान घेसर ना आईनडे आमच्या ना मस्तपैकी ना अळमी काढून ठेवलेल्या आहेत. आणि नाहीतर आमच्या भरोशावर रवले तर कायच नव्हतं. बघू शकता ही थोडी असत आणि आईन आमच्या भाजी केल्या ना अर्ध्या अळंब्यांची. आम्ही कोमचेंचा बुराट घ्यायचं, आईनडे अळंब्यांची सोय करून ठेवला ना अगोदरच. माका वाटला ह्या वर्षी नाही काय अळंबी खाऊक भेटणार. तर बघू शकता सकाळी जर इल्ललो तर कदाचित अळंबीचे कळी आपणाक भेटणार असते, पण नाही. रवा दे, पुढे पण दिवस असत, अजून कधीतरी आपणाक अळंबी खाऊक भेटीतच. तर मंडळी, बघितलंच ना आमची जंगलातली कशी सगळी धावपळ झाली माझी आणि मयूरची. खरा ह्यावेळेस आमका कोमचे खूप भेटले आणि सगळं अचानकच ठरलेला. आजच्या दिवसाचो काहीच प्लॅन नव्हतो, काय म्हणजे कायच नाही. अचानक मयूर इलो शाळेत ना आणि बोलाक लागलो की जाऊया. आणि ह्यावेळेस आम्ही एकदम वरती बुरटात गेलेलो, सो थोडीफार मज्जा आली आणि लय दमाक पण झाला. तर ना आता ह्यो व्हिडिओ मी इसरच एंड करताय. उद्या भेटाय एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Take care. Bye bye.